नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्या नेत्या आहेत, उपनेत्या आहेत, सुषमाताई अंधारे यांनी भारतीय जनता पार्टीवर अत्यंत गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे. त्यांचा आरोप असा होता, मी सगळं काही सविस्तर आपल्याला सांगणार आहे, परंतु त्यांनी एक वाक्य वापरलेलं आहे की बायकांच्या आडून नथीतून वार करण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टी करते. म्हणजे स्पष्टपणे त्यांनी असा आरोप केलेला आहे की भारतीय जनता पार्टी ही बायकाच्या आडून नथीतून वार करण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळं मला माध्यमांच्या समोर येऊन chitra wagh यांना उत्तर द्यावं लागतंय. घडलंय असं की विधान परिषदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विधान परिषदेच्या सभागृहामध्ये Anil Parab आणि chitra wagh यांचा जो काही सामना झाला, एकमेकांविषयी आरोप प्रत्यारोप झाले, एकमेकांविषयी जे बोलले गेलं त्याचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडसाद उमटतायत. परंतु Anil Parab हे ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे, चार वेळेस ते विधान परिषदेमध्ये आमदार राहिलेले आहेत. विशेष म्हणजे सांस्कृतिक कार्य मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेले आहे विशेष हे. आणि त्याच विधान परिषदेच्या सभागृहामध्ये chitra wagh ज्या की भारतीय जनता पार्टीकडून पहिल्यांदा विधान परिषदेवर आलेल्या आहेत, त्यांनी अत्यंत आक्रमकपणे त्या ठिकाणी बोलत असताना Anil Parab मी तुमच्यासारखे छप्पन माझ्या पायाला घेऊन फिरते असं ज्यावेळेस वाक्य वापरलं त्यावेळेस Anil Parab यांना जास्तीचं काही बोलता आलं नाही. कारण महिला आमदार बोलत असताना त्यांच्याविषयी जर बोलले गेलं तर महिलांविषयी बोलले गेलं असं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नेहमीच बोलते. परंतु आजपर्यंत आपण पाहिलं असेल की चित्राताई वाघ या ज्यावेळेस माध्यमांना बाहेर बोलायला आल्या त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितलं की Anil Parab हे बोलत होते ते महिला आमदार म्हणून बोलत होते आणि त्या ठिकाणी आमच्यासारख्या महिलांना कमी समजू नका, आमच्यासारख्या महिलांना हलक्यात घेऊ नका असं मी त्यांना सांगत होते असं chitra wagh बोलल्या. वास्तविक पाहता इथं महिला आणि पुरुषाचा काही संबंधच नव्हता, कारण Anil Parab यांनी जो प्रश्न उपस्थित केला होता तो संजय राठोड यांच्या संदर्भातला उपस्थित केला होता आणि त्या प्रश्नावर chitra wagh यांनी आवाज उठवला होता म्हणून त्यांनी त्यांचं नाव घेतलेलं होतं. परंतु या ठिकाणी मात्र बोलताना chitra wagh हे वेगळ्या पद्धतीने बोलल्या आणि मग माध्यमांना बाहेर आल्यानंतर सुद्धा त्यांनी प्रतिक्रिया दिली. याला उत्तर देण्यासाठी सुषमाताई अंधारे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं सांगितलं की विधान परिषदेच्या बाहेर, सभागृहाच्या बाहेर मी तुम्हाला हे उत्तर देते. मी सभागृहाच्या बाहेर या अर्थानं शब्द वापरलाय असं त्यांनी सांगितलंय. या अर्थानं मी शब्द वापरलाय कारण सभागृहामध्ये चांगलं बोलणारे चांगले आमचे जरी विधान विधान परिषद आणि विधानसभेमध्ये विरोधी पक्षाच्या आमदारांची संख्या जरी मुठभर असली तरी सुद्धा पाचशे जणांना त्या ठिकाणी गपगार करण्याचा प्रयत्न हा आमच्या अभ्यासू आमदारांनी त्या ठिकाणी केलेला आहे. विधान परिषदेमध्ये आमचे पुरुष आमदार या ठिकाणी आहेत. आज आमच्या महिला आमदार ज्या विधान परिषदेमध्ये होत्या त्या आज आमच्या सोबत नाहीयेत. जिथं खवा तिथं सत थवा अशा पद्धतीचं त्यांनी वाक्य वापरलंय. म्हणजे ज्या भागामध्ये सत्ता आहे त्या सत्तेकडे जाणारे हे आमदार आहेत, त्यामुळे त्या तिकडे गेलेल्या आहेत. त्यामुळे आमच्या महिला प्रतिनिधी या विधान परिषदेमध्ये नाही आहेत आणि आमचे जे चांगलं काम करणारे पुरुष मंडळी आहे, आमदार आहेत, त्यांच्या विरोधात chitra wagh या महिला आमदार त्या ठिकाणी बोलतायत आणि भारतीय जनता पार्टी सातत्यानं चांगलं काम करणाऱ्या पुरुषाच्या विरोधात बोलण्यासाठी भारतीय जनता पार्टी बायकाच्या आडून नथीतून वार करण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळं मी स्वतः महिला म्हणून या ठिकाणी त्या प्रश्नांची उत्तरं देते असं त्यांनी सांगितलं. यावेळी उपर त्यांनी सांगितलं की आज जर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये जर पाहिलं तर सत्ताधाऱ्यामध्ये असलेले अनेक आमदार जे भारतीय जनता पार्टीचे जुने आहेत, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आहेत, ते इतक्या खालच्या पद्धतीनं बोलत नाहीत, बोलू शकत नाहीयेत, कारण ते काही संस्कार पाळतात, संस्कृती पाळतात, जसं आम्ही आणि आमचे आमदार सुद्धा त्या ठिकाणी पाळतात, परंतु त्यांना बोलता येत नाही. म्हणून भारतीय जनता पार्टीनं सदा, गुणा, रूपा, चित्रा अशा पद्धतीचे इम्पोर्टेड केलेले नेते हे पक्षात घेतलेले आहेत आणि त्यांना ते विरोधकांच्या विरोधात बोलायला पुढं करतात असं सुद्धा सुषमाताई अंधारे यांनी सांगितलंय. म्हणजे chitra wagh ह्या मूळच्या भारतीय जनता पार्टीच्या नाहीयेत, त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या होत्या, त्यानंतर त्यांनी पक्ष बदलून भाजपमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी जे नावं घेतले त्याच्यामध्ये सदा घेतलं, गुणा घेतलं, रूपा घेतलं आणि चित्रा असे इम्पोर्टेड नेते हे आमच्या विरोधात बोलण्यासाठी पुढं केले जातात आणि भारतीय जनता पार्टीची एक टीम आहे असंही त्यांनी सांगितलं. परंतु हे सगळं सांगत असताना त्यांनी जे वाक्य वापरले अत्यंत गंभीर स्वरूपाचं आहे की भारतीय जनता पार्टी बायकांच्या आडून नथीतून वार करण्याचा प्रयत्न करत आहे. जर आपण आजची परिस्थिती जर पाहिली तर चित्राताई वाघ ह्या सातत्यानं udhav Thackeray यांच्या विरोधात बोलतात, sanjay Raut यांच्याही विरोधात त्या बोलतात. जसा त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे त्या सातत्यानं sanjay Raut जे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख नेते, ते धारदार शब्दांनी त्या ठिकाणी भाजप नेत्यांना घायाळ करतायत. ते दिल्लीच्या वरिष्ठ नेत्यांपासून, मग पंतप्रधान असतील, नरेंद्र मोदी असतील किंवा गृहमंत्री अमित शहा असतील, यांच्यापासून ते देवेंद्र फडणवीसांपर्यंत सडेतोडपणे ते आपलं जे काही मत असतं ते सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या ठिकाणी मांडतात. जे खटकतं, जे जनतेला खटकतं तेही त्या ठिकाणी बेधडकपणे बोलतात. जर कुणी जर वेगळ्या पद्धतीने आरोप केले असतील तर त्याला त्या पद्धतीनं उत्तर देण्याची पद्धत सुद्धा sanjay Raut हे पहिल्यापासून घेत आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे नेते हे sanjay Raut यांना आवरणं त्यांना शक्य होत नाही. Nitesh Rane हे sanjay Raut बोलले की Nitesh Rane यांना बाहेर काढलं जातं आणि मग ते sanjay Raut यांच्या विरोधात एकेरी शब्दात, अपशब्दात खालच्या थराला जाऊन जसं बोलता येईल तसं ते बोलतात. त्यामध्ये चित्राताई वाघ या सुद्धा तशाच पद्धतीनं आक्रमकपणे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बोलताना भाजपनं त्यांना पुढे केलेलं आहे. मागचा जर इतिहास आपण थोडा पाहिला, राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष Rahul Gandhi हे ज्यावेळेस राजकारणामध्ये अत्यंत सक्रिय झाले, देशामध्ये त्यांनी पदयात्रा काढली आणि मोदी मोदीचा नारा सुरू असताना Rahul Gandhi यांच्या नावानं देशभर नारा सुरू झाला आणि काँग्रेसच्या मागं किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जनतेची एक लाट या देशामध्ये उसळली आणि Rahul Gandhi हेच आता देशाचे पंतप्रधान होतील अशा पद्धतीचं वातावरण सुद्धा निर्मिती त्या ठिकाणी करण्यात आली. Rahul Gandhi जे बोलत होते, जे विरोधी पक्षात राहून ज्या नेत्यांना बोलायला पाहिजे अगदी त्याच टोनमध्ये, त्याच स्वरामध्ये वेगवेगळे विषय ते हाताळत होते, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला Rahul गांधींना क्रॉस करणं हे शक्य होत नव्हतं. अशा वेळी स्मृती इराणी यांना भारतीय जनता पार्टीनं पुढे केलं. Rahul Gandhi यांच्या मतदारसंघामध्ये स्मृती इराणी याच उभा राहतील असं सांगितलं आणि त्यांनी त्या ठिकाणी रान पेटवायला सुरुवात केली. ज्या Rahul Gandhi विषयी आदरानं देशामध्ये बोललं जातं, गांधी घराण्याविषयी बोललं जातं, तिथं मात्र स्मृती इराणी ह्या Rahul Gandhi ना एकेरी शब्दात अनेक वेळा बोलल्या, अनेक आरोप प्रत्यारोप केले. त्यांचं वक्तव्य ऐकत असताना या भारतातल्या स्वाभिमानी लोकांना ते आवडत नव्हतं, पटत नव्हतं, परंतु भारतीय जनता पार्टीला मात्र Rahul Gandhi च्या विरोधात स्मृती इराणी ज्यावेळेस बोलल्या त्यावेळेस त्यांना पोटातून आनंद होत होता. पहिल्या वेळेला ज्या त्या निवडणूक लढल्या त्यावेळेस त्या पराभूत झाल्या हेही आपल्याला माहिती आहे. परंतु दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं Rahul Gandhi यांच्या विरोधात सुद्धा त्या बोलल्या आणि Rahul Gandhiंनी कुठलंही वक्तव्य केलं तर भारतीय जनता पार्टीचा कुठलाही नेता त्याला उत्तर देत नव्हता, तर स्मृती इराणी ह्या पुढे येऊन उत्तर देत होत्या आणि त्यांना मात्र Rahul Gandhi उत्तर देत नव्हते, कारण त्या महिला नेत्या होत्या. त्यानंतर त्या विजयी पण झाल्या, त्या निवडून आल्या, लोकसभेत पोहोचल्या, मंत्रीही झाल्या. Rahul Gandhi दुसऱ्या मतदारसंघामध्ये निवडून आले, यावेळेस तर ते दोन मतदारसंघामध्ये खासदार म्हणून निवडून आले. मात्र स्मृती इराणी आता या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्या आणि भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर सुद्धा स्मृती इराणी यांचं नाव कुठेही आता दिसत नाहीये. हा इतिहास मी आपल्याला सांगितलाय. यापुढे जाऊन udhav Thackeray ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले होते महाविकास आघाडीचे, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे कुठलाही नेता udhav Thackeray यांच्या विरोधात बोलायला ठोसपणे त्या ठिकाणी तयार नव्हता, कारण udhav Thackeray यांच्या पाठीमागे शिवसेनेची मोठी ताकद होती आणि महाविकास आघाडी एकत्र आल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची ताकद होती, त्यामुळे त्यांच्या विरोधात कसं बोलायचं भारतीय जनता पार्टीचा नेता त्यावेळेस धजत नव्हता आणि जर एखादा बोललाच तर त्याला सडेतोड उत्तर देणारी टीम ही शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये होती. आणि त्याचवेळी भारतीय जनता पार्टीनं अपक्ष असलेल्या नवनीत राणा यांना आपल्या पक्षात घेतलं. नवनीत राणा अपक्ष असताना, खासदार असताना त्या ठिकाणी udhav Thackeray यांच्या विरोधात थेटपणे बोलल्या. त्यांनी हनुमान चालीसा वाचण्याचा त्या ठिकाणी जे उपक्रम राबवला त्यामध्ये त्या वादग्रस्त ठरल्या. नव्हे तर वादग्रस्त ठरायचंच होतं. udhav Thackeray यांच्या विरोधात बोलल्या आणि udhav Thackeray हे हनुमान चालीसा म्हणण्यासाठी विरोध करतायत, हिंदू धर्माच्या या प्रार्थनेला ते विरोध करतायत, अशा पद्धतीचं नवनीत राणा यांनी रान पेटवलं. महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये त्या गेल्या आणि udhav Thackeray हे कसे हिंदुत्वाच्या विरोधात आहेत हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मात्र udhav Thackeray यांनी त्यांच्याविषयी एकही शब्द उच्चारला नाही. sanjay Raut हे मात्र त्यांच्या विरोधात बोलत होते, तर sanjay Raut यांच्या विरोधात सुद्धा नवनीत राणा याच त्या ठिकाणी बोलल्या हे आपल्याला माहिती आहे. परंतु महिला नेता बोलल्यामुळे शिवसेनेचे अनेक नेते त्या ठिकाणी शांत बसत होते, कारण शिवसेनेकडे सुद्धा त्या पद्धतीच्या आक्रमक शिवसेना नेत्या या राहिलेल्या नव्हत्या. कारण त्यानंतरच्या कालावधीमध्ये शिवसेनेचे सुद्धा दोन भाग झाले आणि भारतीय जनता पार्टी सत्तेत आली. यावेळेस नवनीत राणा यांनी आक्रमकपणे udhav Thackeray यांच्यावर ही टीका केली होती, कारण udhav Thackeray हे मुख्यमंत्री त्यावेळेस राहिलेले नव्हते. याही पुढे जाऊन ज्यावेळेस udhav Thackeray आणि त्यांची शिवसेना आक्रमकपणे काम करत असताना त्यांना संपवायचं काम केलं, ज्यावेळेस ते विरोधक म्हणून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात प्रश्न उपस्थित करत होते, याच वेळी आणखी एक नेते समोर आली, ती अभिनेत्री म्हणून समोर आली आणि ती म्हणजे कंगना रणावत. कंगना रणावत असेल किंवा नवनीत राणा असतील, या दोघीही महाराष्ट्राच्या किती आहेत आणि महाराष्ट्रात त्यांनी काय काम केलेलं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु कंगना रणावत यांनी udhav Thackeray यांच्याविषयी आक्रमकपणे बोलल्या, एकेरी शब्दात बोलल्या, कारण त्यांचं अतिक्रमणात आलेलं घरात ज्यावेळेस पाडायचा विषय निर्माण तयार झाला होता त्यावेळेस ते udhav Thackeray यांना त्यांनी आपला विरोधक मानलं, भारतीय जनता पार्टीने त्यांना साथ दिली आणि udhav Thackeray कुठेही काही बोलले किंवा कुठलंही डिसिजन त्यांनी घेतलं तर त्या विरोधामध्ये कंगना रणावत यांनी आक्रमकपणे आपली भूमिका मांडली, एकेरी शब्दात मांडली, हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर भारतीय जनता पार्टीकडून विरोधकांना विरोध करण्यासाठी स्वतःचे नेते समोर करण्याऐवजी त्यांनी महिला नेत्यांना पुढे केलेलं आहे, हे आपल्याला सातत्यानं दिसतंय. मग स्मृती इराणी असतील, नवनीत राणा असतील, कंगना रणावत असेल आणि chitra wagh असतील, या या ठिकाणी सातत्यानं दिसतायत, त्या बोलतायत. त्यावेळेस विरोधक मात्र त्या महिला नेत्या असल्यामुळं काही मर्यादा पाळून त्यांना त्या ठिकाणी उत्तर देतायत, हे आपण सातत्यानं पाहिलं. आणि हाच धागा पकडून सुषमाताई अंधारे, ज्या आता udhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या नेत्या आहेत, त्या आक्रमक आहेत, अभ्यासू आहेत, पीएचडी झालेले आहेत, वकील आहेत आणि विशेष म्हणजे समाजकार्यामध्ये त्या समरस होऊन अनेक ठिकाणी व्याख्यानं पण देतात. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नेत्यानं किंवा कोणत्याही महिला नेत्यानं जर आक्रमकपणे त्या ठिकाणी भूमिका मांडली तर त्याला अभ्यासू आणि सडेतोड उत्तर देण्याचं काम सुषमाताई अंधारे करतायत. आणि म्हणून त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्टपणे सांगितलंय की मी सभागृहाच्या बाहेर chitra wagh यांनी विचारलेल्या प्रश्नाला आणि त्यांनी घेतलेल्या भूमिकेला मी या ठिकाणी उत्तर देते, कारण आमचे चांगले नेते हे त्या ठिकाणी पुरुष नेते आहेत, ते महिलांना उत्तर द्यायला त्या ठिकाणी ठीक वाटत नाही, म्हणून मी उत्तर देते. कारण भारतीय जनता पार्टी बायकाच्या आडून नथीतून वार करण्याचा प्रयत्न सातत्यानं करते आणि ते प्रयत्न आम्ही हाणून पाडणार, असं सुषमाताई अंधारे या ठिकाणी बोललेले आहे. मित्रांनो, यातून एकच प्रश्न निर्माण होतोय, सुषमाताई अंधारे बोलल्या हे सत्य आहे का? भारतीय जनता पार्टी विरोधकांना त्या ठिकाणी शांत करण्यासाठी किंवा त्यांची आक्रमकता कमी करण्यासाठी आपल्या महिला नेत्यांना पुढं करून त्या ठिकाणी जो वाद आहे तो वाढवण्याचा प्रयत्न करून विरोधकांचं बोलणं थांबवण्याचा, गप्प करण्याचा प्रयत्न करतोय का? आणि sushama Andhare जे वाक्य बोलल्यात की भारतीय जनता पार्टी बायकांच्या आडून नथीतून वार करण्याचा प्रयत्न करतोय, हे तुम्हाला सत्य वाटतं का? या दोन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत. कारण हा विषय हा मला अत्यंत महत्त्वाचा वाटला, कारण आज हा देश महिला आणि पुरुष दोघांनाही समानतेचा संदेश देणारा आहे. आपल्या देशामध्ये महिला आणि पुरुष या दोघांनाही समान संधी आहे, समान कायदे आहेत आणि त्यामुळं अशा पद्धतीचं ज्यावेळेस बोललं जातं किंवा अशा पद्धतीची कृती जर केली असेल तर दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. तुम्हाला काय वाटतंय? तुमचं उत्तर तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, म्हणून ती आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. मित्रांनो, जाताना एक विनंती करेल D S news ही सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे सांगते आणि ती स्वाभिमानी प्रेक्षकांना आवडते, म्हणून कोट्यवधी प्रेक्षकांनी या चॅनलला आपली पहिली पसंती दिली आहे, त्यामध्ये तुम्ही सुद्धा आहात. ही व्हिडिओ माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि डी एस न्यूजला सबस्क्राईब करा, सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.